नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भाजी पोळीला थोडासा वेगळा पर्याय म्हणून खमंग लुसलुशीत काकडीचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी दोन कोवळ्या काकड्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला त्याची साल घ्यायची आहे. एकदम कोवळ्या असल्यामुळे पटकनाची ही साल निघल्या जाते. आता उन्हाळा आहे आणि मुले भाजी पोळी खायचा किंवा भाजी खायचा कंटाळा येतो, नाश्त्याला काहीतरी वेगळा पाहिजे असतं, तर मग रोज रोज आपण शिरा पोहे उपीट खाऊन मुलांना कंटाळा येतो. तर असा वेगळा पर्याय जर केला तर आपल्यालासुद्धा करायला सोपा आणि मुलांनासुद्धा खूप आवडतो. तर बघा, अशी आपण ही काकडीची सगळी साल काढून घेऊ. आता इथे मी काकडीची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं आणि मागचं भाग काढून घ्यायचा आहे, तो थोडासा कडवट असतो. आणि त्यानंतर इथे मी घेतलेली आहे किसनी. त्या किसनीने आपल्याला, तुम्ही जाड घ्या बारीक घ्या कोणतेही चालेल, आपल्याला ही किसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायची आहे. दोन्ही काकड्या आपण बारीक अशा किसून घेऊ. तर इथे आपण दोन्ही काकड्या किसून घेतलेल्या आहे. आता थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला एक सुकं वाटण तयार करायचं आहे. तर इथे बघा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहे. इथे मी पाच मिरच्या घेतलेल्या आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण एकदम जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सगळी किसलेली काकडी आपल्याला घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तर इथे मी आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत असे थालीपीठ बनवायचे, त्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव कप ज्वारीचं पीठ आणि त्यानंतर पाव कप इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण सगळं यामध्ये घालायचं आहे. कारण आपण कोथिंबीर वरून न घालता आपण वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये काही आपल्याला मसाले घालायचे आहे. इथे बघा, दोन ते तीन चमचे मी तीळ घेतलेले आहे, त्यामुळे चव छान येते. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर. आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट केलेला, तो सुद्धा यात घालून घ्यायचा आहे. आणि एकदम मऊ लुसलुशीत थालीपीठ होण्यासाठी यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
कारण कांदा ओला आहे, काकडी ओली आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आधी. आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे लागलेलं जे वाटण आहे ते सगळं यामध्ये पाण्याबरोबर निघून येईल. अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे थालीपीठाचं पीठ हे भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला थालीपीठ थापायचं आहे, त्यासाठी इथे मी पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावरती प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. हा गोल आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे. आता त्यावरती आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही कॉटनचा रुमाल घेऊन ओला करून घेऊ शकता आणि त्यावर सुद्धा आपण पारंपरिक पद्धतीने जसं थापतो तसं थापून घेऊ शकता. आता यावरती आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला किती जाड पातळ थापायचं त्यानुसार त्यानुसार गोळा घ्यायचा आणि यावरती आपल्याला थापून घ्यायचा आहे. पाण्यात हात बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर थापून घ्यायचा आहे. तर बघा, कागदावर थापल्यामुळे काय होतं, एकसारखं गोल होतं. आता हे थापून झालेलं आहे, यावरती आपल्याला तीळ घालायचे आहे. अगदी थोडेसे तीळ घालायचे आणि त्यानंतर याला आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे. बघा, असे होल पाडायचे म्हणजे आतपर्यंत छान असे हे भाजले जातात. आता हे आपण भाजून घेऊ. आता थालीपीठ भाजण्यासाठी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला कागदावरचं थालीपीठ हे उचलून यावरती घालून घ्यायचं आहे आणि अलगद असा हा कागद आपल्याला काढून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा कागदावरती थालीपीठ थापून बघा आणि एकदम खरपूस असे हे भाजल्याही जातं. यावरती पुन्हा आपल्याला अगदी थोडेसे तीळ घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला जिथे आपण होल पाडलेले तिथे आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे आतपर्यंत छान असे हे भाजले जातात. आता मीडियम गॅस करून आपल्याला हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता थालीपीठाची वरची बाजू सुकलेली आहे, यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे.
तर बघा खमंग असं हे भाजलेलं आहे. आता खालची बाजूसुद्धा आपण अशीच भाजून घेऊ. तर इथे आपलं थालीपीठ खमंग असं भाजून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे थालीपीठ बनवून घेऊ. तर इथे खमंग आणि मऊ लुसलुशीत अशी हे काकडीचे थालीपीठ आपले खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने खमंग भाजले की चविष्टसुद्धा लागतात. आता हे थालीपीठ तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही असंही खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे तुम्ही थंडगार दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. आणि करण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही काकडीचे थालीपीठ असे प्लॅस्टिकच्या कागदावर नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा ही पद्धत खूप आवडेल. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे काकडीचे मऊ लुसलुशीत थालीपीठ तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.